यानंतर बघूयात bhiwandi मधला गणपती बाप्पा. bhiwandi मधल्या चांदमल करवा या कंपाऊंड गणेश मंडळानं यंदाच्या वर्षी आगळा वेगळा असा देखावा साकारलाय. इनडोअर गेम्सच्या माध्यमातून ashtavinayak आचा हा आगळा वेगळा आणि तितकाच भव्य असा हा सुरेख देखावा साकारण्यात आलाय. खडू, गोट्या, कॅरमच्या सोंगट्या, लुडो यासोबतच वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करण्यात आला आणि हा देखावा साकारण्यात आला. यंदा या मंडळाला छत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा त्यांनी हा एक वेगळा असा देखावा साकारला आणि अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. तर याच bhiwandi मधल्या devarung आणि amne lonad या परिसरामध्ये यंदा chhatrapati sambhaji maharaj यांच्या जीवनावरती आधारित असा देखावा साकारण्यात आला. या देखाव्यामध्ये maratha आणि mughal यांच्यामधले घडलेले ऐतिहासिक प्रसंग सुद्धा साकारण्यात आलेत. संभाजीराजांचं शौर्य, त्याग आणि संघर्ष याचं दर्शन घडवणारा हा अनोखा देखावा भाविकांसाठी तितकाच प्रेरणादायी सुद्धा ठरतोय.
मुजरा घ्यावा, राज मुजरा घ्यावा.